भाजपने 2012च्या निवडणूक जाहीरनाम्यातील आश्वासनांपैकी 90% आश्वासनं पूर्ण केली आहेत. विविध योजना मार्गी लावताना समाजातील कमकुवत घटकांसाठी आर्थिक फायदा व्हावा या हेतूनं राज्याची आर्थिक स्थिती मजबूत केली आहे. अजूनही गोव्याचा विकास करायचा असल्यास 2017च्या निवडणुकीतही भाजपला बहुमत द्या, असं आव्हान भाजप नेत्यांनी मांद्रे इथल्या विजय संकल्प महामेळाव्यात केलंय.
तातूंच्यान समाजाचें आरोग्य सारकें उरूंक शकता, घरचें आरोग्य सारकें उरूंक शकता. भारतीय जनता पक्षान अनेक स्किमी दिल्या. हांव सगळे स्किमीचें विश्लेशण करिना, कारण ताजें विश्लेशण सगळे जाण करतले. पण ह्या सगळ्या स्किमी नंतर हांव पयर चिंता करतालो की येणाऱ्या काळान फुडलो जेन्ना मॅनिफेस्टो आमी करतले तेन्ना त्या मॅनिफेस्टोन कितें आस्वासनां दिवप. ठीक आसा, पुला विमानतळाचें आस्वासन गेल्या पळय एअरपोर्टाचें दिलें, ह्या हांव म्हणूंक शकता airport operational, Mopa airport operational करतलो. पुलाची आस्वासनां दिली, बहुतेक पूल पूर्ण जाले. जे थोडेशे उरल्या ताजें कारण तुमकां खबर आसा. हांगा गोंयान अशी एक प्रथा आसा की कितेंय डेव्हलपमेंट करतलो, मांडवीचो पूल चालू केलो, 5दा कोर्टान पावले. म्हणजे पूल सुद्दां बांदपाक फाटल्या सरकाराच्या वेळार म्हाका याद आहा, हो तुमचो पूल जो आसा 4 जुलय 2002 आमी ताजें इनॉग्रेशन केलें. 24 ऑक्टोबर 2001 हांवें घोशणा केली की हांव फुडल्या 6 म्हयन्यान पूल सोंपयता म्हणून. म्हाका अजुनूय याद आहा. म्हजे कडेन काही लोक धांवत आयले हांगाचे, बरें दिसलें म्हणाले पूल तूं सोंपयता, पूण एक गजाल लक्षांत दवर म्हणालो, हो पूल कित्याक जायना हाजें कारण तुका आमी सांगता. तें कारण थंय बसलां, पण तें कारण कित्याक तें हांव सांगता, हांवें कांय म्हणना.
भ्रश्टाचार, तेचे उपरांत जॉब सगळे इकपाक चालू केल्ले, गोंय इकपाक चालू केल्ले. व्हडलें उलयना हांव, म्हाजो एकलो मित्र तुमच्या मतदारसंघातलो म्हाजे कडेन कामाक आसलो तो, तेणें एक जॉबाक एप्लाय केल्ले काँग्रेसच्या सरकारान, बारीकसो जॉब, बारीक म्हणजे सारको सकयलो जॉब, आनी तेका 5 लाख सांगलेले. तो म्हाजे कडेन सांगले तेणें, सर आपल्याक थोडे पयशे दी. तो आमच्या कंपनीन कामाक आसलो आनी आमी तेका थोडी हेल्प केलो आनी तेणें तो जॉब इकतो 5 लाखांक घेवचो पडलो तेका 2007 ते 12. नांव घेयना हांव तेजें, पूण ही परिस्थिती आसली. गोंयभर मनोहर पर्रीकार आनी बाब लक्ष्मीकांत पार्सेकार भोंवले.
यात्रा काडली, आख्खे गोंयच्या लोकांक सांगून दिले कितें चल्लां पळय तें गोंयांत. 2007 ते 12 तुमी उगडास करा. आनी आमचो लेले the entire manifesto तुमी पळया, 90% आमी कंप्लीट केल्लो आहा. सगल्यांनी स्किमीचे बद्दल सांगलेले हांव आनी सांगिना. घरा घरांनी पयशे पावल्ले आहा, फूल ना जाल्यार पाकडी तरी पावल्ली आसा. आनी तेजे उपरांत मनोहर भाई आमचो सेंटराक गेलो आनी आयज तुमकां हांव देव बरें करूं म्हणूंक येयला की तुमच्या गांवचो तुमचो सपुत्र, तुमच्या मतदारसंघातलो एक कार्यकर्तो जो आमचो बीजेपीचो लिडर आसलो, बीजेपीचो ब्लॉक जो प्रेसिडेंट आसलो गोंयचो, तेका मुख्यमंत्री आमच्या सरकारान केलो, आमच्या बीजेपीन केलो. आनी तेणे जी लीड घेतली, आमी चिंताले कितें जातलें आतां, पर्रीकर गेलो कितें जातलें, पूण तुमच्या कार्यकर्त्यान, तुमच्या आमदारान हे तुमी पळयला 2 वर्सां तेणें कितें केलां पळय, कांयच फरक जावंक ना. आमी चिंताले, खऱ्यांनीच सांगता हांव आमदार म्हणून चिंतालो कितें जातलें काय आमचें, पूण ज्या हितून तेणें काम केलां, आपलो लक्ष घालून तेणें टायम दिवन, मनोहर पर्रीकर आमी म्हणटाले 17, 17, 16, 17 आवर्स दिसाक काम करता, 16 तास. बाब सकाळी 7:30 जाल्यार 7:30 वयता, तो कामाक चालू आसता तेजे. आनी तेजें नोटींग बरोवप इतलें स्पश्ट आहा की तें काम तुजें जावपाकूच जाय. हांव तुमकां देव बरें करूं म्हणपाक इतल्याकूच लागून येयला, कित्याक कांय लोकांक अशें दिसलां आसतलें की बाब लक्ष्मीकांत पार्सेकर पणजे गेलो, आमकां सोडून गेलो. ना, तो गोंया खातीर गेला. आनी तुमकां तेजे कश्ट मातशे पडटले, कित्याक तो विकाक एकदां काय दोनदां हिंगा येता आसतलो, तुमकां मातशे त्रास जाता आसतले, पूण तुमकां भोगचे पडटले ते त्रास गोंया खातीर. तो गोंयचें बरेपण करूंक गेल्लो आहा, कलंगूट मतदारसंघाचें बरेपण करूंक गेल्लो आहा, सालसेटचें बरेपण करूंक गेल्लो आहा. तो रेप्रेझेंट तुमकांय करता आनी आमकांय करता. आसतले आमकां पार्सेकर दिसत ना, आमचो आमदार दिसत ना, कित्याक हांव म्हाजे कॉन्स्टिट्युएन्सीन 24 आवर्स आहा, विकाचे 7 दीस आसा, पणजे खाली 2 वरांक वयता, पूण पार्सेकर सराक आख्खो दीस रावचो पडटा पणजे. तो आमचे गोंयचो मुख्यमंत्री. हे सगळ्याच्या लक्षान पयले वयचें पडटलें.
तेका टायम मेवचो ना हिंगासर तुमचे कडेन कॉर्नर मिटींग करपाक, घरा घरांनी भोंवपाक. कित्याक सगल्यांची अपेक्षा आहा, हिंगा सगळे आमदार बसलेले आहा, तेंची अपेक्षा आहा की तेणें तेंच्या मतदारसंघान येवन तेंची व्हडली मिटींग, धाकटी मिटींग, कॉर्नर मिटींग एटेंड करची म्हणून. कित्याक आयज लोक मुख्यमंत्रीक पळयता, लक्ष्मीकांत पार्सेकर सराक पळयता की तेणें जी आश्वासनां आसली तितकी पूर्ण केल्ली आसा, तेणें फुडें आमचें गोंय चालीक लायिल्लें आसा. मोपा जो एअरपोर्ट येवपाचो आहा ते तुमचे सगळे लोकांक बरे जॉब मेळपाचे आहा. आनी कितले जे दुसरे प्रोजेक्ट जे येता ते हांव आनीक सांगूंक सोदिना, तो सरूच सांगता. केला काय आमकां पार्सेकर सर मेवना काय हें तुमी काडून उडोवचें आनी लोकांक सांगचें. तुमी वचोन शेजाऱ्यांक सांगचें पडटलें, तुमच्या वाड्यान तुमीच मिटींग लावची पडटली, तुमच्या विलेजीन, वाड्यान, बुथांनी, खंय सगल्या घरा घरांनी तुमी भोंवचें पडटलें. आमी पार्सेकर म्हणून, we are Parsekar, आमी पार्सेकराक रेप्रेझेंट करता, आमी तुमच्या दारान येयले मत मागूंक. आनी लीड तेजी ह्या फावटी म्हाका दिसता डिपॉझीट जप्त करपाची गरज आहा. आमी हिंगा येयल्या काँग्रेस मुक्त गोवा करपाक. जो तर हांव कलंगूटसून हिंगा येयला जाल्यार काँग्रेस मुक्त गोवा करपाकूच येयला. बाकीचे सगळे आमचे जे मिनिस्टर आहा, आमदार आहा, ते सगळे सगळे विलेजींनी भोंवतले, सगळे कॉन्स्टिट्युएन्सीनी भोंवतले, एकूच लक्ष घेवन, free Goa from the Congress. केलें स्टार्टिंगसून तेच आहा. 5 वर्सांनी आमी कितें केलां तें तुमी पळया, प्रत्येक कॉन्स्टिट्युएन्सीन वचोन पळया, आमच्या कलंगूट मतदारसंघान येवन पळया, तुमचो ब्रीज क्रॉस करून तुमचें डेव्हलपमेंट चालू जाल्लें आहा हें म्हाका दिसलां आयज. बारीक मनशाचे जी समस्या आसता, जावं ते टॅक्सीवालो, शॅकवालो, आयज शॅकाचे मातशें कितें प्रॉब्लम जाला, थोडे जाण दुखवल्ले आहा, पूण आमी परमनंट सोल्युशन हाडपाचें आहा, आमी टेम्पररी सोल्युशन हाडपाक येवंक ना हिंगा. आमचो बाब Narendra Sawaikar is following up the matter. जे हे हार्ट्स घालता, जी प्रायव्हेट प्रॉपर्टीन हार्ट्स आनी शेकां घालता ती थिंगाच उरची, काडची न्हू. म्हणजे कोण तरी एनजीटीन वयता आनी मागीर कसली तरी ऑर्डर हाडटा ही काडा म्हणून 6 म्हयन्या उपरांत, ना, ती थिंगाच उरची, आमच्या लोकां खातीर उरची. आमचे लोक जे थिंगा वेवसाय करता, जे बिझनस करता, जे कोण कामाक लागलेले आहा, तेंकां 365 डेज हे ट्युरिजमाचो बेनिफीट मेवचो म्हणून उरची म्हणून बाब नरेंद्र सवयकर दिल्ली काम करता.
बाबतीत कोणी उलोवपाची गरज ना. विकासाच्या बाबतीत उलोवपाचो नैतिक अधिकार काँग्रेसीक तर अजिबात ना. गेले 20-22 वर्सां सत्ता काबीज केल्या नंतर खंयचो विकास तांणी केलो लोकां समोर बसचे.
परंतु भारतीय जनता पक्षाच्या 2 टर्मांक ही 4.5 वर्सां, त्यावेळेची काहीतरी 2.5-3 वर्सां या काळान जो विकास तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादान आणि सहकार्याने केलो हो विकास उजो ठरता. खंयच्या क्षेत्राचो विकास जावना, खंयची क्षेत्र अशी उरल्या जी विकास जावपाची आहा. आनी म्हणून आज सगळें दिसतना अशे तरेचे लोकांक पिशे करपाचें काम म्हणजे गोंयची जनता किंवा मांद्रेची ज्या मांद्रे मतदारसंघाची जनता तुमकां पिशी दिसता काय कितें? विकास जाता तो तरी आसतना जशें कोण तरी म्हणलें विरोधक आंधळे जाल्यात म्हणून, आंधळे न्ही, आंधळाचे सोंग केले, इतले वर्सां सोंगां केली तेणी, पण ही सोंगां लोकांनी वळखली आनी हाज्या फुडें कित्येक वर्सां ह्या सत्तेच्या उमऱ्या पासून तांकां पयस दवरपाचो पण जो आसा तो हांगसरल्या गोंयच्या लोकांनी केल्लो आसा आनी तो निश्चितपणे सिद्धीक वतलो. भावनो भयणीनो, म्हाका खरोखरच एक आनंद दिसता की ज्या पक्षाचे आमी काम करतात तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यान, तुमच्या सगळ्यांच्या आशिर्वादान, तर राजकारणाचो अर्थ कितें, राजकारण कित्या खातीर? परंतु ह्या लोकांनी राजकारणाचो दुरुपयोग केलो, ताचे दुष्परिणाम आतापर्यंत आमी भोगत आसा. आनी राजकारण म्हणजे खंय तरी पयशे मेळोवपाचे किंवा सत्ता उपभोगाचें साधन अशाच पद्दतीन ताचो वापर केलो. सामान्य मनशाचो केन्नाच विचार ह्या सगळ्या हातूंतल्यान केलो ना. हें गोंय इल्लेशें गोंय खरोखर आदर्श राज्य त्यावेळेस जावन आशिल्लें, परंतु विकास
जी सीमा आसता ती सीमा मर्यादा ओलांडल्या. काही जाण हांवें आतां हे फावटी प्रचंड पराभव जावपाचो आसा, 8,000च्या मताधिक्यान हांव खंय हारपाचो आसा. म्हाका दिसता ताणें ते आपलें कातरण कापून दवरचें आनी मार्चांत पळोवचें कितें घडटा तें. हांव पत्रकार परिशदे घेणारे सगळे स्वयंघोशीत नेते हांकां एक आवाहन करीन की येणाऱ्या पंचायतीच्या निवडणुकीक तरी किमान उबे रावा आणि पंच म्हणून निवडून येवन दाखया. उलय मोकळे आसात तुमी, पण ह्या फावटी गोव्यांत लढत खंय काँग्रेस आणि गोवा सुरक्षा मंच असो एकट्यान शोध लायलो. विद्वान मनीस, राजकारणात 26-27 वर्सां काडल्यात.
काँग्रेसीचे कालचे फावटी 9 आमदार असले. काँग्रेसीचो पंजो जो आसा पंजो इतले 5 शाबूत दवरपाची आज काँग्रेसची हिम्मत ना आनी कुवत ना. ह्या पंजांतली किमान 2-3 बोटां ह्या इलेक्शनाक वयतली. अर्दो पंजो आनी 1-2 बोट इतलेच कितें तरी उरत. आनी दुसरो जो पक्ष तथाकथीत जो जन्माक आयिल्लो आसा तो जिखपाची बाबडो भाशाच उलयना. भारतीय जनता पक्षाक हरोवपाक जाय. अरे राजकारणात जिखपा खातीर राजकारण करचें आसता, कोणाक तरी हरोवपा खातीर न्हय. भावनेक हात घालप एकाद्री सभा ठीक आसा, पूण भावनांक हात घालून जी जनता सुबुद्ध आसा, जी जनता विचार करता, ज्या जनतेन लोकशाही गेली 55-56 वर्सां चाखल्या, ज्या जनतेन हांगा गेली 50 वर्सां आमच्या व्यतिरिक्त अन्य पक्षांची राज्यकारभार पळयल्यात आनी भारतीय जनता पक्षाचो 8 वर्सांचो राज्यकारभार 2 फावटीचो पळयला, त्या जनतेन निरखून पारखून आमकां सगळ्यांक पळयल्यात. आनी त्यामुळे एक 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 करीत उल्लेख जालो की मांद्रे मतदारसंघात 364 मतां घेतलेलो लक्ष्मीकांत पार्सेकार. एमजी बरोबरची हेंची युती तुटपाची आसा का कितें? एमजी हो आमचो युतीचो मित्र आसा, तो फाटल्या ह्या 5 वर्सांक आसा, फुडल्याय 5 वर्सांक आसतलो. पण ह्या फावटी जी स्वप्नां पळयली वतात काही कडल्यान, गोंयच्या राजकीय क्षेत्रांत एक सुद्दां आज राजकीय पक्ष असो ना जो दाव्यान सांगू शकतलो की आपूण 5 जागा मेळोवंक शकता म्हणून. काँग्रेसीन तर पूर्ण माघार घेतल्या आणि त्यामुळे भारतीय जनता पक्षाशिवाय सरकार करपाक कोण नाच. पूण खूब जाण स्वप्नां पळयतात की कोणतेय तरेन अपशकून करून भारतीय जनता पार्टीक 17चेर दवरप, 18चेर दवरप आनी मागीर वाटेकारी आपूण जातलो. असो जर वाटेकारी आसलो जाल्यार तो घातक आसता. अशे वाटेकारी गोंयच्या जनतेन करचे न्हय, तयार करचे न्हय. गोंयच्या जनतेन स्पश्ट बहुमत भारतीय जनता पक्षाक परत एक फावट दिवंक जाय. तयार.